नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Maths and Technology या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये इयत्ता 10वी गणित भाग 1 मधील येणाऱ्या बोर्ड परीक्षेसाठी महत्त्वाचे MCQ पाहणार आहोत. मला खात्री आहे येणाऱ्या परीक्षेत यापैकीच MCQ येतील. चला तर मग पाहूया पहिला प्रश्न ए मध्ये विचारले जाणारे MCQ. प्रश्न पहिला, वर्गमुळात 2x वर्ग वजा 5x अधिक वर्गमुळात 2 बरोबर 0 या वर्ग समीकरणासाठी विवेचकाची किंमत पुढीलपैकी कोणती? विवेचकाची किंमत आहे डेल्टा बरोबर बी वर्ग वजा 4ac. तर ए ची किंमत आहे वर्गमुळात 2, बी ची किंमत आहे वजा 5, सी ची किंमत आहे वर्गमुळात 2. तर आपण या किमती ठेवूया. वजा 5 वर्ग वजा 4 गुणिले वर्गमुळात 2 गुणिले वर्गमुळात 2, वजा 5 ची किंमत आहे 25, वर्गमुळात 2 गुणिले वर्गमुळात 2 म्हणजेच 2, 2 गुणिले 4 म्हणजेच 8, 25 वजा 8 बरोबर 17. तर पर्याय सी हे उत्तर बरोबर आहे. प्रश्न क्रमांक 2, 1 ते 100 यामधून निवडलेली संख्या ही मूळ संख्या असण्याची संभाव्यता किती आहे? तर संख्या 100 आहेत म्हणून एन ऑफ एस बरोबर 100 आणि 1 ते 100 मध्ये मूळ संख्या 25 आहेत म्हणून एन ऑफ ए बरोबर 25. तर आपल्याकडे सूत्र आहे पी ऑफ ए बरोबर एन ऑफ ए भागिले N of S. N of A ची किंमत आहे 25, एन ऑफ एस ची किंमत आहे 100. यांना सिम्प्लिफाय केले असता उत्तर येईल 1/4. तर पर्याय बी हे उत्तर बरोबर आहे. प्रश्न क्रमांक 3, वर्गीकृत वारंवारता सारणीतील संचित वारंवारतेचा उपयोग डॅश डॅश काढण्यासाठी होतो. तर वर्गीकृत वारंवारता सारणीतील संचित वारंवारतेचा उपयोग मध्यक काढण्यासाठी होतो. प्रश्न क्रमांक 4, GSTIN मध्ये एकूण किती अंकाक्षरे असतात? तर GSTIN मध्ये 15 अंकाक्षरे असतात. प्रश्न क्रमांक 5, kx वर्ग वजा 7x अधिक 12 बरोबर 0 या वर्ग समीकरणाचे मूळ 3 आहे तर k ची किंमत किती? तर आपण या मुळाची किंमत समीकरणामध्ये ठेवूया. k गुणिले 3 वर्ग वजा 7 गुणिले 3 अधिक 12 बरोबर 0, 3चा वर्ग 9 k वजा 7 गुणिले 3 21 अधिक 12 बरोबर 0, वजा 21 अधिक 12 बरोबर वजा 9, 9 के वजा 9 बरोबर 0, वजा 9 डावीकडे जाऊन धन 9 होईल आणि 9 ने 9ला भागले असता के बरोबर 1 हे उत्तर येईल. तर पर्याय ए हे उत्तर बरोबर आहे. प्रश्न क्रमांक 6, x अधिक 2y बरोबर 4चा आलेख काढण्यासाठी y बरोबर 1 असताना x ची किंमत किती? तर y ची किंमत आपण या समीकरणामध्ये ठेवूया. x अधिक 2 गुणिले 1 बरोबर 4, x अधिक 2 बरोबर 4, 2 उजवीकडे गेले असता वजा होईल आणि x बरोबर 2 हे उत्तर मिळेल. तर पर्याय बी हे उत्तर बरोबर आहे. प्रश्न क्रमांक 3, दिलेल्या अंकगणिती श्रेणीमध्ये T7 बरोबर 4 व D बरोबर वजा 4 असेल तर A ची किंमत काय असेल? तर आपल्याकडे सूत्र आहे Tn बरोबर A अधिक n वजा 1 गुणिले D. तर Tn ची किंमत आहे 4, n ची किंमत आहे 7, D ची किंमत आहे वजा 4, 4 बरोबर A, 7 वजा 1 म्हणजेच 6 गुणिले वजा 4, 4 बरोबर 1, 6 गुणिले वजा 4 म्हणजेच वजा 24, वजा 24 डावीकडे जाऊन धन 24 होईल आणि ए बरोबर 28 हे उत्तर मिळेल. तर पर्याय डी हे उत्तर बरोबर आहे. प्रश्न क्रमांक 8, 3च्या पहिल्या 5 पटींची बेरीज डॅश डॅश आहे. 3च्या पहिल्या 5 पटीमध्ये संख्या येतात 3, 6, 9, 12, 15. तर ए बरोबर 3, डी बरोबर 6 वजा 3 बरोबर 3 आणि पहिल्या 5 पटींची बेरीज सांगितली आहे म्हणून एन बरोबर 5. तर आपल्याकडे सूत्र आहे एस एन बरोबर एन भागिले 2 कंसामध्ये 2 ए अधिक एन वजा 1 गुणिले डी. तर आपण या किमती ठेवूया. 5 भागिले 2 कंसामध्ये 2 गुणिले 3 अधिक 5 वजा 1 गुणिले 3. 5 भागिले 2 कंसामध्ये 3 दुणी 6, 5 वजा 1 4 गुणिले 3, 5 भागिले 2 4 गुणिले 3 12, 5 भागिले 2 6, 6 आणि 12 18, दोन्ही 18ला भागले असता 9 उत्तर येईल. 5 गुणिले 9 45. तर 3च्या पहिल्या 5 पटींची बेरीज 45 आहे. तर पर्याय डी हे उत्तर बरोबर आहे. प्रश्न क्रमांक 9, या निश्चयकाची किंमत किती? तर निश्चयकाची किंमत आपण त्यांचा तिरका गुणाकार करतो आणि वजाबाकी करतो. तर 3 गुणिले 5 वजा 2 गुणिले 4, 15 वजा 8 बरोबर 7. तर पर्याय बी हे उत्तर बरोबर आहे. प्रश्न क्रमांक 10, x अधिक 4y बरोबर 2 चा आलेख काढण्यासाठी y बरोबर 3 असताना x ची किंमत किती? तर आपण y ची किंमत या समीकरणामध्ये ठेवूया. x अधिक 4 गुणिले 3 बरोबर 2, x अधिक 12 बरोबर 2, 12 उजवीकडे जाऊन वजा होईल आणि x बरोबर वजा 10 हे उत्तर मिळेल. तर पर्याय ए हे उत्तर बरोबर आहे. प्रश्न क्रमांक 11, जर 7x अधिक 3y बरोबर 15 आणि 3x अधिक 7y बरोबर 25 असेल तर x वजा y ची किंमत किती? तर या समीकरणांची आपण वजाबाकी करूया. 7x वजा 3x म्हणजेच 4x, 3y वजा 7y म्हणजेच वजा 4y आणि 15 वजा 25 म्हणजेच वजा 10. यांना 4ने भागूया. x वजा y बरोबर वजा 10 भागिले 4, वजा 10 भागिले 4ला सिम्प्लिफाय केले असता आपल्याला उत्तर मिळेल x वजा y बरोबर वजा 5 भागिले 2. तर पर्याय डी हे उत्तर बरोबर आहे. 4 गुणिले वजा 2 अधिक 3k बरोबर 1, वजा 8 अधिक 3k बरोबर 1, वजा 8 उजवीकडे जाऊन धन 8 होईल आणि 3k बरोबर 9 उत्तर मिळेल. 9 ने 3ला भागले असता k बरोबर 3 हे उत्तर मिळेल. तर पर्याय ए हे उत्तर बरोबर आहे. प्रश्न क्रमांक 13, 3x वजा y बरोबर 2 आणि 2x वजा y बरोबर 3 रेषांच्या छेदनबिंदूचे निर्देशक काढण्यासाठी आपण त्यांची वजाबाकी करूया. 3x वजा 2x म्हणजेच x वजा y अधिक y cancel होईल आणि 2 वजा 3 वजा 1, तर x बरोबर वजा 1 हे उत्तर मिळेल. x बरोबर वजा 1 आलेले हे उत्तर आपण 3x वजा y बरोबर 2 या समीकरणामध्ये ठेवूया. 3 गुणिले वजा 1 वजा y बरोबर 2, वजा 3 वजा y बरोबर 2, वजा 3 उजवीकडे जाऊन धन 3 होईल, वजा y बरोबर 5 हे उत्तर मिळेल, y बरोबर 5. तर पर्याय बी हे उत्तर बरोबर आहे. प्रश्न क्रमांक 14, पुढीलपैकी कोणत्या वर्ग समीकरणाची मुळे 3 आणि 5 अशी आहेत? वर्ग समीकरणाची मुळे म्हणजे अल्फा आणि बीटा, अल्फा बरोबर 3 आणि बीटा बरोबर 5 आणि त्याच्यासाठी आपल्याकडे सूत्र आहे एक्स स्क्वेअर वजा अल्फा अधिक बीटा एक्स अधिक अल्फा बीटा बरोबर 0. तर आपण याच्यामध्ये किमती ठेवूया. एक्स स्क्वेअर वजा 3 अधिक 5 एक्स अधिक 3 गुणिले 5 बरोबर 0, तर एक्स स्क्वेअर वजा 8 एक्स अधिक 15 बरोबर 0. तर पर्याय बी हे उत्तर बरोबर आहे. प्रश्न क्रमांक 15, एका पेटीत 1 ते 40 पर्यंतच्या संख्या असलेली 40 कार्डे ठेवली आहेत, त्यापैकी यादृच्छिक पद्धतीने एक कार्ड बाहेर काढायचे आहे, तर 5च्या पटीतील संख्या असणारे कार्ड उचलले जाण्याची संभाव्यता किती असेल? तर 40 कार्डे ठेवले आहेत म्हणून एन ऑफ एस बरोबर 40 आणि 5च्या पटीतील 40 पर्यंत संख्या 8 आहेत म्हणून एन ऑफ ए बरोबर 8. तर 8 भागिले 40 यांना सिम्प्लिफाय केले असता उत्तर येईल 1 भागिले 5. तर पर्याय ए हे उत्तर बरोबर आहे. प्रश्न क्रमांक 16, पुढीलपैकी कोणते वर्ग समीकरण आहे? वर्ग समीकरण म्हणजे चलांचा घातांक धन 2 असतो. साधारण रूप ए एक्स वर्ग अधिक बी एक्स अधिक सी बरोबर 0 असते. तर पहिल्या पर्यायामध्ये एक्स स्क्वेअर आहे पण हे छेदात देखील आहे म्हणून एक्स हे वर्ग समीकरण नाही. तिसऱ्या पर्यायामध्ये एन स्क्वेअर नाही म्हणून हे वर्ग समीकरण नाही. चौथ्या पर्यायामध्ये एक्स स्क्वेअर आहे पण ते छेदात आहे त्यामुळे हेही वर्ग समीकरण नाही. दुसऱ्या पर्यायामध्ये त्यांचा गुणाकार केला असता एक्स स्क्वेअर अधिक 5 एक्स बरोबर 4 मिळेल आणि ए एक्स स्क्वेअर अधिक बी एक्स अधिक सी बरोबर 0 या पद्धतीमध्ये ठेवल्यानंतर एक्स स्क्वेअर अधिक 5 एक्स वजा 4 बरोबर 0 मिळेल. त्यामुळे हे वर्ग समीकरण आहे म्हणून पर्याय बी हे उत्तर बरोबर आहे. प्रश्न क्रमांक 18, पुढीलपैकी कोणत्या वर्ग समीकरणासाठी अल्फा अधिक बीटा बरोबर 11 आणि अल्फा बीटा बरोबर वजा 33 असेल? तर आपल्याकडे सूत्र आहे एक्स स्क्वेअर अधिक अल्फा अधिक बीटा एक्स अधिक अल्फा बीटा बरोबर 0. तर आपण यामध्ये किमती ठेवूया. एक्स स्क्वेअर वजा 11 एक्स वजा 33 बरोबर 0 म्हणून पर्याय डी हे उत्तर बरोबर आहे. प्रश्न क्रमांक 19, वजा 10 कॉमा वजा 6 कॉमा वजा 2 कॉमा या अंकगणिती श्रेणीचा साधारण फरक किती? अंकगणिती श्रेणीचा साधारण फरक काढण्यासाठी आपल्याकडे सूत्र आहे डी बरोबर T2 वजा T1. T2 ची किंमत आहे वजा 6, T1 ची किंमत आहे वजा 10. यांची वजाबाकी केली असताना आपल्याला उत्तर मिळेल 4. तर पर्याय सी हे उत्तर बरोबर आहे. प्रश्न क्रमांक 20, 2 कॉमा वजा 2 कॉमा वजा 6 कॉमा वजा 10 या अंकगणिती श्रेणीतील सामान्य फरक किती आहे? आत्ताच वापरलेले सूत्र आपण वापरूया. डी बरोबर T2 वजा T1. T2 ची किंमत आहे वजा 2, T1 ची किंमत आहे वजा 2.
यांची वजाबाकी केली असता उत्तर येईल वजा 4. तर पर्याय ए हे उत्तर बरोबर आहे. प्रश्न क्रमांक 21, एका अंकगणिती श्रेणीचे पहिले पद वजा 2 असून साधारण फरक वजा 2 आहे, तर त्या श्रेणीची पहिली 4 पदे कोणती? श्रेणीचं दुसरं पद काढण्यासाठी आपल्याकडे सूत्र आहे T2 बरोबर T1 अधिक D. T1 ची किंमत आहे वजा 2, D ची किंमत आहे वजा 2, वजा 2 वजा 2 बरोबर वजा 4. तर T2 बरोबर वजा 4. तर T3 पण आपण अशाच प्रकारे काढूया. T3 बरोबर T2 अधिक D. T2 आहे वजा 4, T2 आहे वजा 4, D आहे वजा 2, वजा 4 वजा 2 बरोबर वजा 6. T4 पण आपण अशाच प्रकारे काढूया. T4 बरोबर T3 अधिक D. T3 ची किंमत आहे वजा 6, D ची किंमत आहे वजा 2, वजा 6 वजा 2 बरोबर वजा 8. तर पहिली 4 पदे आपल्याला मिळाली आहेत वजा 2 वजा 4 वजा 6 वजा 8, म्हणून पर्याय बी हे उत्तर बरोबर आहे. प्रश्न क्रमांक 22, 15, 10, 5 या अंकगणिती श्रेणीच्या पहिल्या 10 पदांची बेरीज किती आहे? तर ए आहे आपल्याकडे 15, डी बरोबर 10 वजा 15 बरोबर वजा 5. 10 पदांची बेरीज काढायची म्हणून एन बरोबर 10. तर आपल्याकडे सूत्र आहे SN बरोबर एन भागिले 2 कंसामध्ये 2a अधिक एन वजा 1 गुणिले डी. तर आपण याच्यामध्ये किमती ठेवूया. S 10 बरोबर 10 भागिले 2 कंसामध्ये 2 गुणिले 15 अधिक 10 वजा 1 गुणिले 5. 10 भागिले 2 जशास तसे ठेवूया. 15 गुणिले 2 30, 10 वजा 1 9 गुणिले वजा 5 म्हणजेच वजा 45. 10 भागिले 2 म्हणजे 10 भागिले 2, 2 ने 10 भागले असता 5 गुणिले 30 भागिले 45 म्हणजेच वजा 15. 5 गुणिले वजा 15 बरोबर वजा 75. तर पर्याय ए हे उत्तर बरोबर आहे. प्रश्न क्रमांक 23, पहिल्या 10 नैसर्गिक संख्यांची बेरीज पुढीलपैकी कोणती? तर आपल्याकडे सूत्र आहे SN बरोबर एन कंसामध्ये एन अधिक ए भागिले 2. तर यांची किंमत आहे 10, तर आपण ती किंमत ठेवूया. S 10 बरोबर 10 कंसामध्ये 10 अधिक 1 भागिले 2. तर 2 नी 10 भागले असता 5 आणि 10 आणि 10 आणि 1 11, 5 गुणिले 11 बरोबर 55. तर पर्याय ए हे उत्तर बरोबर आहे. प्रश्न क्रमांक 24, दर्शनी किंमत 100 असलेल्या शेअरचा बाजारभाव 75 रुपये आहे, तर त्या शेअरचे पुढीलपैकी कोणते वर्णन बरोबर आहे? जर शेअरचा बाजारभाव दर्शनी किमतीपेक्षा जास्त असेल तर तो अधिमूल्यावर असतो आणि बाजारभाव दर्शनी किमतीपेक्षा कमी असेल तर तो अवमूल्यावर असतो. मग इथे शेअर 25 रुपये अवमूल्यावर आहे, म्हणून पर्याय सी हे उत्तर बरोबर आहे. प्रश्न क्रमांक 25, एका अंकगणिती श्रेणीसाठी ए बरोबर 3.5, डी बरोबर 0 असेल तर टी ची किंमत किती?
तर TN ची किंमत 3.5च असेल, कारण डी बरोबर 0 आहे. प्रश्न क्रमांक 26, एकाच राज्यातील व्यापारात केंद्र शासनाकडून कोणता कर आकारला जातो? CGST हा कर आकारला जातो. तर पर्याय बी हे उत्तर बरोबर आहे. प्रश्न क्रमांक 27, दोन नाणी एकाच वेळी फेकली असता नमुना घटकांची संख्या लिहा. दोन नाणी एकाच वेळी फेकलेली असता आपल्याला नमुना घटक HH, HT, TH, TT मिळतात, म्हणून N of S बरोबर 4. तर पर्याय सी हे उत्तर बरोबर आहे. प्रश्न क्रमांक 28, x वजा y बरोबर 10 आणि x अधिक y बरोबर 70 या एक सामायिक समीकरणांचा उकल संच पुढीलपैकी कोणता? तर आपण या समीकरणांची बेरीज करूया. 2x वजा y अधिक y कटून जातील, 10 आणि 70 80 होतील, 2x बरोबर 80, x बरोबर 40 हे उत्तर मिळेल. x बरोबर 40 आपण हे x अधिक y बरोबर 70 या समीकरणामध्ये ठेवूया. 40 अधिक y बरोबर 70, 40 उजवीकडे जाऊन वजा होईल आणि y बरोबर 30 हे उत्तर मिळेल. तर पर्याय ए हे उत्तर बरोबर आहे. प्रश्न क्रमांक 29, x अधिक y बरोबर 3 आणि 3x वजा 2y वजा 4 बरोबर 0 ही एक सामायिक समीकरणे क्रेमरच्या पद्धतीने सोडवण्यासाठी d ची किंमत किती? तर आपण d ची किंमत कशा प्रकारे काढतो, तर त्यांचा तिरका गुणाकार करतो आणि त्यांची वजाबाकी करतो. 1 गुणिले वजा 2 वजा 1 गुणिले 3, तर d बरोबर वजा 2 वजा 3, तर वजा 2 वजा 3 बरोबर वजा 5, तर d बरोबर वजा 5 हे उत्तर येईल. तर पर्याय सी हे उत्तर बरोबर आहे. प्रश्न क्रमांक 30, x आणि y या दोन चलातील एक सामायिक समीकरणे सोडवण्याच्या पद्धतीत जर dx बरोबर 49, dy बरोबर वजा 63 आणि d बरोबर 7 असेल तर x ची किंमत किती? तर x ची किंमत काढण्यासाठी आपल्याकडे सूत्र आहे x बरोबर dx भागिले d. dx ची किंमत आहे 49 आणि d ची किंमत आहे 7, तर x बरोबर 7 हे उत्तर येईल. तर पर्याय ए हे उत्तर बरोबर आहे. प्रश्न क्रमांक 31, पुढील पर्यायापैकी कोणती संभाव्यता असू शकणार नाही? संभाव्यता ही 0 आणि 1 च्या मध्ये असते, त्यामुळे पर्याय बी हे उत्तर बरोबर आहे. प्रश्न क्रमांक 32, एक फासा फेकला असता वरच्या पृष्ठभागावर 2 पेक्षा लहान संख्या असण्याची संभाव्यता किती असेल? तर एक फासा फेकला असता जास्तीत जास्त संख्या जास्तीत जास्त संख्या 6 असते, म्हणून एन ऑफ एस बरोबर 6 आणि 2 पेक्षा लहान संख्या 1 आहे म्हणून एन ऑफ ए बरोबर 1. तर आपल्याकडे सूत्र आहे पी ऑफ ए बरोबर एन ऑफ ए भागिले N of S. N of A आहे 1 आणि एन ऑफ एस आहे 6, तर 1 भागिले 6, तर पर्याय डी हे उत्तर बरोबर आहे. धन्यवाद.